हो शपथ, सापडला. दाखव सुमित, सापडला पण काय केलं हाल टी शर्टचा.
काय
बघ किती क्यूट आहे वासरू. पावर पाणी आहे. कोयती लावून आता काढते. नाही लागली कोयती.
खुर्ची नाही आणली.
आता नारळ काढते.
हिरोला.
हा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा चॅनल सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. काय हसत हसत बा माझा बाबू.
नमस्कार मित्रांनो, मी साक्षी, तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी माझ्या मामाच्या गावी चाललेली आहे. तर माझ्यासोबत माझा दादा आणि सुमित पण आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. आणि हा दादा, ह्यांच्यासोबत मी जात आहे दोघांसोबत. हाय कर रे, एवढा ॲटिट्यूड का दाखवतेस? तर माझ्या गावाचं नाव गोलवाडी आहे आणि माझ्या मामाच्या गावाचं नाव kakal गाव आहे. तर आम्ही आता kakal गावामध्ये चाललो आहे, ते पण शॉर्टकट रस्त्याने, कारण की लॉंगकटने किती तास लागतात रे सुमित?
हा,
लॉंगकटने
1.5 तास.
1.5 तास आणि शॉर्टकटने?
15 मिनिटं.
हां, शॉर्टकटने 15 मिनटं लागतात. आणि आता आमच्या गावाच्या इथून रस्ता पण झालेला आहे नवीन, तो शॉर्टकट आहे.
ही शॉर्टकट.
तिथूनच आता आम्ही चालले. बघूया आता किती वेळात आम्ही पोहोचतो. पण हा सुमित निघायला तयारी करताय.
अरे तो हाकायला गेला.
<laughs> हा बोलायची गरज होती.
अरे मग माझ्यावर काय ढकलता तुम्ही?
आणि माझ्यावर मी किती लवकर तयार झाले मुलगी असून पण, आणि मला बोलता नंतरला की तू लेट करतस, हे करतस, शिव्या पडतात मी जर लेट केला तर. स्वतः करता तर ॲडजस्ट करायचा मी.
मला काय सांगतोस मग? मी काय केला?
तर आता आम्ही निघतोय स्कूटीवरून. पूर्ण रिकामा आहे, कोणच नाही. सुमित या लवकर.
स्वतःलाच दाखव, ह्यांना दाखव, ह्यांना दाखव, ह्या ब्लॉगमध्ये दाखव.
असा बैल बा आमचा.
ए बैलगाडी खेळ ना तुझी.
हा मोठा काला बैल आहे आणि हा पांढरा. ड्रायव्हर पण नवीन आहे. नाही आदत आहेत, सर्व काय आदत आहेत.
अरे तुटली तुटली, नजर लागली आमची. जा वाडा आला आमचा वाडा.
या My favourite spot
सुमितचा
because of
range.
पहिला हा रोड होता नव्हता इकडे, पण तो हळूहळू बऱ्याच वर्षांनी बांधलेला आहे. आणि इकडचा धबधबा आहे. रोड बऱ्याच वर्षांनी बांधलेला आहे. आता कुठे गाडी चालवण्यासारखी रोड झाला आहे.
आणि आता आमचा आम्ही गाव सोडलेला आहे आणि आता पुढचा कोणता गाव आहे पहिला सुमित?
आडनळा.
अर्नाळा.
हा,
अर्नाळे गाव पहिलं आहे, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर कुठला आहे रे
त्याला पण माहिती नाही.
माहिती आहे मला. भानंग आहे. चल
मग सांगायला बोल ना दादा, कोणतं गाव आहे पुढचा?
भानंग गाव गाव
भानंग. भानंग गाव. मला जो बिलकुल नाव
तो भानंग कोण आहे? ठीक आहे, कशाला करतोस? थोडासा आता नवीन आत्ता तर रेती टाकलेली वाटत आहे. स्लिप झालं तिघं स्लिप हो. स्लिप झालं तर तंगडे तुटण्याचा चान्स आहे,
शुभ शुभ बोल रे.
पण आमच्याकडे फिजिओथेरपिस्ट मागेच आहे म्हणून काही टेन्शन नाही.
गाव आलेला आहे ना हा अर्नाळा गाव.
उन्हाळे. जयेश पाटील आहे.
अर्नाळा गावाच्या थोडंसं पुढे आलेलो आहे अर्ध्या रस्त्यापर्यंत. आणि इथं एक सोलार सिस्टम वगैरे पण आहे. सिस्टम आहे, कोणच दिसत नाही रे पण इथं. हा दादा कॉल लावताय.
हॅलो, अरे चालू आहे ना वर्किंग? ठीक, मी आता इकडे मामाकडे आलो. पाचव्या वाजता कुठं वरती कसं काय एवढ्या फास्ट गाडी वाजवाय तो होईल नाही.
भानंगाव आलेलं आहे, भानंगाव. पुढे भानंगाव आहे. या भानंगाव आहे ना.
गाण्यासाठी आवाज पडेल, कारण तर पाचव्या पेक्षा गाडी चालू
अरे पोरांनो हो, आजी पण येत आहे.
2 मिनिटासाठी ठीक आहे, पण डाग Left side, go bro, left side bro, the left side.
Famous होता ना, सांग ना काय स्पॉट होता इथे? गणपती हे करतात ना,
ते हे स्मशान आहे, स्मशान
काय त्या साईडला पोहतात.
तिकडे पोहतात.
कोडच्या पुढे आले हो ना सुमित?
काय टाकून क्लोज करता?
बस एवढीच अपडेट आहे. आता पुढे गेल्यावर भेट, गावात पोचल्यावर सांगतो.
आपलं सिंग होतं आपल्या गाव मधोमध आणि बाजूला सगळी गोल गाव.
बघ किती क्यूट आहे वासरू.
आता पळवणार गाडी.
आवळा भेटेल का आवळा? हा तलाव काय सुंदर आहे,
रिझॉर्ट
त्यात बरीच झाड आहेत ती पण ते त्याच्यामुळे ते एकाने उडी मारल्यानंतर डायरेक्ट त्या झाड त्याला लागला.
किती सुंदर आहे.
म्हणजे झाडाला लागला.
झाड लागला त्याला,
खाली वरून फोटो
मग हा
ऑफ झाला मग, ऑफ झाला तो.
काढून येऊ का त्याचा? व्हिडिओ काढून येऊ काय?
झाड लागला म्हणजे
अरे
थांब थांब थांब, व्हिडिओ काढून येतो.
घुसला.
कुत्रा बित्रा नसेल ना, आवाज येत आहे वेगळा.
झाडामध्ये झाड तोडली पाहिजे.
तिथे माकडा आहेत काय? एवढा कसा आवाज येऊ शकतो?
अजून इकडे का
कोणता कोणता प्रोजेक्ट आहे हा? पंचरत्न फार्म. तिकडे वाचला मी नाव. सुंदर दिसतंय पण तो.
ते जेवायची सोय झाली.
जेवायची पण
कुठला तोच काय तो गाव कुठला बोलतो तो आहे तो तोच आहे.
हा तो आणि तो भाव का त्याचा
बसलेलं आहे. हे माझी मामी. मामी हाय कर ग, ब्लॉगमध्ये हाय कर. आणि मामीच्या घरी ट्रॉफी आहेत. हे आमचं बाबा ज्यांना आम्ही भेटायला एवढ्या लांबून.
तो पंखाला जा.
कुठं आहे?
भावानो बरं हो ना?
हा. बरं.
हाय तरी करा.
माणसं आहेत का नाही कोण? माणसं आहेत का नाही कोण? कोण नाही
गावात कोण नाही.
बघते तुला हसते.
बोलो.
थोडं खायला आणतो.
इकडे कुठं आलो?
इकडं ना.
बेलघराकडं.
तो रस्ता सोपा आहे.
सोपा आहे तो.
हा रस्ता सोपा आहे ना मला. मला वाटतं इकडे यायचा होता.
नाही.
इकडं बेस वाटतं.
हो, जसं खाली
इकडं जाताना असे
ह्याचं नाव काय ग?
आपण इथं येते बरोबर.
पाचघर.
पाच का?
हा, नंतर
पहिल्यांदाच बघितले.
एवढं गाव टाकून येतात ना.
आजनाला पाचघर, महाना.
हिरोचा काय?
तिकडे इंदापूर लोकांना जाता ना, इंदापूर ना.
दाखव दाखव.
नाही नाही, आतनं येतात.
ना हे काय, बापरे, एवढं लांब एकलीच जा काय गाडीहून जात?
ट्रेननी जातात, ट्रेन.
हे का? किती शिकले?
चालू आहे अजून, संपला नाही.
चालू आहे. कितीपर्यंत जाते?
हम्म?
किती, 15वी का 10वी?
15वीच्या पुढं.
हा, 15च्या पुढं.
हम्म.
16 काय 15, आमचा 15वी किती इथे आमचा 15वीचा अभ्यास आहे.
लाईट गेली.
होय लागले ते.
उघडतं ना. हवा येते काय?
अन्नाळेला अन्नाळे.
अन्नाल.
तर निघतोय आता आम्ही, कारण की सुमितची मॅच आहे ना सुमित?
अन्नाल.
नाही रे, मॅच बीच काय नाही.
खोटारडे, आता बोललास मॅच आहे, चला लवकर.
क्रिकेट आम्ही खेळणं सोडून दिलं.
चल आहे, बाय बाय बोल.
बाय.
बाय.
कोण हात साथ घालतात? Bye bye. माझाच आहे ना?
हो.
आता हा माझा तिकडे दाखव आईला.
ठीक आहे.
हा, आणि त्याला दाखव. काय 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 केलं वलकर ना?
हो.
हा?
बोल ना, लाईक करा.
ती नाही आता ते आता अनिता नाही, माझाच आहे बघ.
अगं ना.
तू बोल ना, लाईक करा व्हिडिओला.
अगं मला
नाही बा, मी 15 रुपये
बोल बोल बोल.
मला आता जाऊन परत
घ्यावा होता ना म्हणून घेतला.
हो, बोल व्हिडिओला.
इंदापूरला जाऊन माणगावला जायला लागेल.
मला फोन केला तसं नाही.
माझा मी बोलते कसं बोल व्हिडिओला.
हो, पण
हिरोला
हां, लाईक करा,
ती येताव ना आई बघायला.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मे महिन्यात येऊ ना परत.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बाय.
मम्मीला घेऊन येतो.
बाय. काय हसत हसत बा माझा बाबू.
नाही का?
मग हे बघा आलू आहे.
हो ना, ते तिकडे गेली का जाता? कोणच नाही, कोणच नाही,
किती माणसं आहे तुम्ही गावामध्ये आहे?
कोण नाही.
हो ना, किती?
त्या कोपऱ्यात अलका देवी आहे ना.
बस.
हो, त्या अलका ती म्हाका ती 2-3 आहेत नाही ना.
आणि मग एकत्र येतात का नाही कधी बसायला?
ती तुमच्या गावातली आहे ना गोरमलची, ती एक आहे दुर्गा.
हा.
ए, तिला लागलाय ना, कुणाला तरी पडले ना?
ती एक आहे. नाही ना, दुर्गा हा चांगली.
कोणी?
त्या आता बी आहे हो.
ही पडले दगडू.
हा, ती पडली.
हा
ती पडले.
बस आहे.
कधी?
इटा इटा पडली.
हो, इटा इटा ती इटाचा.
बेस.
आता
हा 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 दुखत्या. हा हा हा, इथं झालं
वरिष्ठ.
इथं अशी पडले कुठं कधी जाताना.
ए सुमित, तो थोडासा भात येतो का?
मी.
Bye bye. इथं नारळ, काय नारळ बोलताय, कोंबडा पकडायची प्लॅनिंग चालू आहे.
ये बघू, ये बघू. जा संगीता पकडून.
पूर्ण गाव काय रिकामच आहे का काय <laughs> दादा? हा नर्मद आहे. गावात माणसं नाही वाटतं तुझ्याशिवाय.
मग आमचं गावच असा माणसाने कोण सगळी मुंबईत आहेत, सगळी मुंबईत आहेत बा.
कोण आजच नाही गावात, कोणच नाही, सगळे मुंबईला.
मग गावात कोणच नाही हो, मुंबईला सगळी.
तुम्ही पण जायचं बाबानो.
मी ना मी कसा आला गावात मुंबई?
ह्या घराची चावी कुणाकडे आहे? हा जुना घर होता पहिले, इथं राहायचं ना बाबा.
तो पांढरा आहे काय? पांढरा आहे.
नाही काय तुझा आला होता पाहता तो.
हे खोलताय मामी घर जुनावाला. हा जुनावाला घर आहे. बापरे, हा हिंदोला नॉस्टॅल्जिया हिट झाला जुन्या घराचा. कसं वाटतंय? मग सगळ्यांचा फोटो आहेत जुनं. भेटला? जा पकड, जा कोंबड्याला पकडतेस ना?
कोण?
नाही भेटला बाजून.
हाच आहे तो. त्याला खाय घाल.
पण सकाळचा कोण पकडाय गेलेला कोंबडा?
अडचणी जरा ओपन मध्ये. तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे, तिकडे आहे.
त्या बिचाऱ्याची टी शर्ट खराब केलीस. त्या बिचाऱ्याची टी शर्ट खराब केलीस.
कुठं?
<laughs> तसाच वाटतंय करशील. हवं याला आंबे किती आले आंब्याला. बाई. <laughs> हो शपथ, सापडला. दाखव. सुमित सापडला, पण काय केलंस हाल टी शर्टचा?
काय सुरक्षा आपले?
कसा
खतरनाक हाल केलं ना बा.
तो कोंबडा पण पायात उतरला होता म्हणून मिळला, नाही तर मिळला.
आवाज कोणत्या माणसांचा येत आहे? चप्पल थोडी बाबाने मोठी घ्यायची. कोयता घेतली आणि बाबा.
पाय सुटलं तर
आता आम्ही नारळ पाणी आणायला जातो कलमात. भाऊ इकडे बघा ना कॅमेऱ्यात. चप्पल होईत नाही काय?
होतं, पण ती घालायला लागतो चांगली
मग घाला चांगली, थांबू आपण. घाला ना इथं
ना.
पायाला काय रुपल बाबा नो. घाला. घाला.
उरलेच पाहिजे हो.
कलम आला, कलम तयार आलेला आहे
पावसाळ्यात म्हणजे तिकडची शाळा सोडली ना, इकडं जोश घालायचं आणि पाणी घालाय आणि मावशी जरा पण एवढं पहिली पण गेलेली असते नाही.
बघा कलम. जाऊन आलो आम्ही पहिलीकडं.
तुला उद्या तुला
उद्या चालली मी नांदेड
कुठं कशाने कोण एकटीच की की बुडो
ट्रेन. अकेले
आणि बुडो वाय बुडो not
नो. चिकू पण आलेत. चिकू तर दरवेळीच येतात. आणि आम्ही नारळीसाठी आलोय खास. नारळ पाणी प्यायची खूप इच्छा आहे. आले काय नारळ? ब्रो दिसताय नारळ? किती मोठा आहेत का छोटा आहेत?
ते पण ना तुला.
वाव, किती सारे आहेत रे.
ही आपली गणेशी काय
पण का सीधा आहे ते.
हां,
काय खरायला बांधायचं बाबा नो?
हां
जायचं नाही.
नाही ना, तुम्ही गेला असतील लहानपणी,
तिथे खपच्या मारायच्या अशा
लहानपणी मी बसताच चढणार होतो.
ह्याच्यावर चढवला असतील कसं काय?
चढतात.
आणि हे हा एक होता का मोठा, त्याच्यावर पण चढायचं,
नाही, आता नाही, पहिला चढायचा.
त्याच्यावर पण
त्याच्यावर नाही, तेव्हा तर ही कुठून असा ही नसेल.
हा लय मोठा होता ना, तो एवढा उंच कसा काय?
त्याला बघूया काय काढते
अरे खरं काय
ना. रशी नाही मानू.
हो ना, हा एवढा उंच कसं काय?
अरे
ती उंच झाली.
मी घेतो लांबून ब्लॉग मध्ये.
ह्याच्यातच होती.
असं
येला अंगावर साईडला.
अंगावर येईल तर दोस्त पडली.
<laughs> डोका पुढे
अटकलं पाहिजे.
आज निघल ना बाबा, मोबाईल पकडून पकडून.
ऐका नाही रे.
काढ काढ, माझ्याच पडायच्या डोक्यात नाही तर. <laughs>
हा हा, येऊ दे.
येऊ दे. आला आला आला, नारळ आलेला आहे एक, दुसरा.
आतली अजून दोन. हा आवाज बघा येतात. काय काय आवाज काय काय
मला अक्का हवा एक, मला अक्का हवा एक.
त्या बाजूला, त्या बाजूला बघा.
सनेडो शिकला रे.
इथला आहे दोन.
हां.
इथलं इथं बरंच आहे.
लय नारळ होत इथं ह्यांच्याकडं. हे याच्यावर किती आहेत, ह्याच्यावर आहेत दोन निघालेले आहेत आणि आता शेवटचं.
ह्या लागलेत ना तुला. त्यात पण पाणी आहे.
पावर पाणी आहे,
असं मारून नाही निघणार, मारून कधीच नाही निघणार.
नाही तर काय.
बांधशीव काय म्हणतो?
दुसरा माणूस आलेला आता काढायला. ये जोर जोर सुमित घाटवळ.
व्हॉट?
<laughs>
हा अटकव तू, फक्त मी खेचतो.
बा ना काय म्हणशील. अरे आला आला. हाय पाणी,
काय
पाणी नाही.
आणि असेल.
कोण साईड जरा मागं तुझ्या.
हम्म.
रशी तुटली ती. रशी तुटली.
तर लास्ट असं निघत नाही म्हणून तर खराला लावते. खराला बघ बांधते.
कसं म्हणशील?
चिकू बघ आहेत बा. चिकू आहेत का अनु पिकलेत काय?
चिकू चिकू ये. हा झाड चिकूचा हो.
आहेत काय चिकू पिकले?
पिकलेलं नाही.
कच्चं न्यायचं आणि ठेवायचं असतात.
पण
हे बघा चिकू पण किती आहेत.
बायसेप दुखलं.
चिकू बघू शकता.
तुम्ही टाकते.
कोयती लावून आता काढते. नाही लागली कोयती.
पैसे निघाली तू डोक्यात पडले असते.
कोणती नाही आणली.
आता नारळ काढते.
मी नसती बघितलं तर डोक्यात पडले असते तुझ्या. यार मिस केला. दे मी टाकू काय?
हे बारीक आहे.
ओ पडलेला आहे एक सक्सेसफुल.
बरं झालं.
मी आता नारळ घेतलेला आहे आणि आता मी चाललोय. एवढंच आमचं काम होतं. तर असंच होतं माझं मामाचं गाव. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. बाय.
असं रे 20 मिनिटं वाया घालून.